Sanej Ayurvedic food supplement and medicine. मोदींना आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी काँग्रेसची शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा. पुसद इथं आयोजित पत्रकार परिषदेत काँग्रेसचे नेते डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी आगामी शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेची माहिती दिली. त्यांनी यामध्ये शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य जनतेला मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केले. अपूर्ण राहिलेल्या आश्वासनांची यादी: शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी, कापूस व सोयाबीनसाठी हमीभाव, शेतकरी आत्महत्यांवर प्रतिबंध करण्यासाठी विशेष उपाययोजना. तीन जूनला दाभडी आर्णी येथून पदयात्रेला सुरुवात. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली दिनांक तीन जून रोजी सकाळी नऊ वाजता यवतमाळ जिल्ह्यातील दाभडी, तालुका आर्णी येथून शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेला सुरुवात होणार आहे. दाभडीतील मोदींची चाय पे चर्चा आणि अपूर्ण आश्वासने. दोन हजार चौदा साली पंतप्रधान पदाचे उमेदवार असताना नरेंद्र मोदी यांनी आत्महत्याग्रस्त यवतमाळ जिल्ह्यातील दाभडी इथं येऊन शेतकऱ्यांशी चाय पे चर्चा केली होती. त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना विविध आश्वासनं दिली होती. मात्र आजपर्यंत ती आश्वासनं अपूर्णच राहिली असून शेतकऱ्यांची फसवणूक झाली असा आरोप काँग्रेसनं केला आहे. मोदी सरकारचा निषेध व शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी पदयात्रा. या पदयात्रेद्वारे मोदी सरकारच्या फसव्या आश्वासनांचा निषेध केला जाणार असून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा दिला जाणार आहे. या यात्रेत सर्व शेतकरी, शेतमजूर आणि जनतेनं सहभागी व्हावं असं आवाहन काँग्रेसनं केलं आहे. या पत्रकार परिषदेला डॉक्टर मोहम्मद नदीम, सय्यद इस्तियाक, प्रदेश महासचिव अल्पसंख्याक विभाग, झिया शेख, अध्यक्ष शहर काँग्रेस कमिटी, लियाकत पठाण, सय्यद अनवर, युवक जिल्हा महासचिव आणि सोहेल चव्हाण हे उपस्थित होते.
सर्वांचा मी स्वागत करतो. प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काही अप्रिय घटना झाल्या. त्यामुळे नागपूर असेल, बीड असेल, परभणी असेल, नाशिक असेल, त्या ठिकाणी सामाजिक सद्भावना बिघडवण्यासारख्या काही घटना घडल्या. तेव्हा प्रांत अध्यक्षाने नागपूर, नाशिक, परभणी, बीड या ठिकाणी सद्भावना यात्रांचा त्याने आयोजन केलं. काँग्रेस पक्षाकडे सद्भावना यात्रा त्या ठिकाणी झाल्या, त्यांना मोठ्या प्रमाणे प्रतिसाद मिळाला.
त्याचप्रमाणे आज आपण पाहत आहेत की शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने अडचणीत आलेला आहे आणि केंद्र शासन केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, यांनी निवडणुकीच्या वेळेला शेतकऱ्यांना मोठमोठी आश्वासनं दिली. मुख्यतः कर्जमाफीचं आश्वासन दिलं, परंतु केंद्र शासनाने शेतकऱ्यांना पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्याच प्रकारे देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने जाहीरनाम्यात दिलेला होता की आम्ही शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, परंतु कर्जमाफीचा ते विचार सुद्धा करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये शासनाला आणि शासनकर्त्यांना त्यांचे त्यांनी दिलेले आश्वासन यांची आठवण करून देण्याकरिता तीन तारखेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे यवतमाळ जिल्हा आर्णी तालुक्यातील दाभडी या गावापासून एक पदयात्रा, शेतकरी सन्मान यात्रा, शेतकऱ्यांचा सन्मान झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण, त्यांनी जे जे आश्वासनं दिले होते त्याची आठवण करून देण्यासाठी शेतकरी सन्मान यात्राचं आयोजन केलेलं आहे. आणि दाभडी या गावाची निवड याच्यासाठी केलेली आहे की दोन हजार सोळा चौदा मध्ये पंतप्रधान पदाचे उमेदवार घोषित झाल्यानंतर श्री नरेंद्रजी मोदी यांनी दाभडी येथून संपूर्ण देशाच्या शेतकऱ्यांना संपर्क साधला होता. आणि आपण आपल्याला माहीत आहे, कर्जमाफीपासून तर शेतकऱ्यांची आय दुगणी करू, त्यानंतर तुमचे ते यांचे स्वामीनाथन आयोगाला ते शिफारशा लागू करू इत्यादी अशा प्रकारचे वेगवेगळे शेतकऱ्यांचा मान उंच होईल, शेतकऱ्यांचा जीवनमान उंच होईल या दृष्टिकोनातून मोठमोठे अशी आश्वासनं दिलेली होती. परंतु साधारणतः अकरा वर्ष झाले त्या ठिकाणी त्यांची सरकार आहे, त्यांनी पूर्णपणे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. एवढंच नाही तर शेतकऱ्यांना उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेले होते. ते प्रयत्न देशातील सुज्ञ जनतेने, सुज्ञ शेतकऱ्यांनी ते त्यांचे प्रयत्न ते हाणून पाडले. तीन कायदे त्यांनी जे शेतकऱ्यांचे काळे कायदे जे ठरले होते ते कायदे त्यांना रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांच्या संघटनांनी बाध्य बाध्य केले आणि ते कायदे रद्द झालेले आहेत. तर मुख्यतः शेतकरी आज अडचणीत आहे. आपणही पाहतात की आपले जे कृषी मंत्री आहे, कृषी मंत्री कशा पद्धतीचे उद्धा विधानं करीत आहेत, तर याबद्दल आपल्या लक्षात येईल की हे राज्य शासन शेतकऱ्यांच्या बद्दल किती गंभीर आहे. आणि आज अवकाळी पावसामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्यांचा साधारणतः खरीप हंगाम तर गेलेलाच होता, रब्बी हंगाम सुद्धा या अवकाळी पाण्यामुळे सर्व सत्यानाश झालेला आहे. आणि मोठी मोठी यांनी आश्वासने दिलेली आहेत, निवेदनामध्ये आम्ही तुम्हाला दिलेली आहे. त्यांची आठवणे म्हणजे आमच्यापेक्षा जास्त पत्रकारांना आणि लोकांना आठवण आठवण आहे त्यांची की ते दिलेली. फक्त शेतकरी सन्मान यात्रेच्या निमित्ताने केंद्र शासनाने, राज्य शासनाने जे आश्वासने दिलेली होती ती आश्वासने जी त्यांना जाण व्हावी, त्यांना आठवण व्हावी, ही आश्वासनं आपण दिलेली होती. आणि त्या ठिकाणी याच्यासाठी यात्रा आणि शेतकऱ्यांना एक धीर देण्यासाठी की आम्ही काँग्रेस पक्ष तुमचे तुमच्या सोबत आहे, तुमच्या प्रश्नांच्या सोबत आहे, धीर धीर धरून आपण वेळ काढायची आहे, हा निरोप देण्याच्या दृष्टिकोनातून ही यात्रा आम्ही काढलेली आहे. आपल्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना, जनतेला यामधून आवाहन करतो, विनंती करतो की तीन तारखेला दाभडी येथून सुरू होणाऱ्या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येमध्ये आपण हजर व्हावा. नऊ तारखे नऊ वाजता त्या ठिकाणी दाभडी येथून याची पदयात्रेची सुरुवात होईल आणि मोठा आर्णी येथे जिनिंग प्रेसिंगच्या आवारामध्ये मोठा त्या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्या या आपल्या माध्यमातून, आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांना, जनतेला, शेतकऱ्यांना मी आवाहन करतो, विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येत या मोर्चामध्ये सहभागी होऊन आपल्या हक्कासाठी आपण रस्त्यावर यावा आणि त्या ठिकाणी शासनाला त्यांचे दिलेले आश्वासनं आठवण करून द्यावी. धन्यवाद.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.